विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वात पहिले स्वागत. बरोबर? काल आपण सर्व विद्यार्थ्यांनी गावात बैलगाड्याने मिरवणूक करून, बरोबर, पहिलीच्या मुलांचं स्वागत केलं आहे आणि सगळ्यांनी मिळून आपण इथं शिक्षणाचं काही महत्व आहे ते समजून घेतलं आहे. पहिलीचा जो मुलगा असतो तर तो शाळेत येण्यासाठी त्याला अतिशय आनंदमय वातावरण करून आपण इथं आणलं, त्याला गोड गोड जेवण दिलं, त्यांचं स्वागत केलं, अनेक प्रकारचे आपण त्यांचं सगळ्या गोष्टी, त्यांना कपडे दिले, सगळ्या गोष्टी आपण त्याला दिल्या. बरोबर? आता मी तुम्हाला सांगतो, आजचा आपला शाळेचा कितवा दिवस? दुसरा दिवस. बरोबर? आता तुम्ही दुसरी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही आता कितीला आले? तिसरीला. बरोबर आहे? म्हणून तुमचं सुद्धा आज स्वागत आहे. तुम्हाला पाट्या पुस्तके सगळे भेटले. बरोबर? आता आज आपण काय समजून घेऊ? मराठी भाषा. बरोबर? आता मराठी आपली शाळा कोणती आहे? जिल्हा परिषद मराठी शाळा सुटरेपाडा. बरोबर? तालुका जिल्हा धुळे. आता विचार करा, आपण मराठी शाळेमध्ये शिकतो म्हणजे आपण पहिल्यांदा सुरुवात कशापासून केली पाहिजे? मराठीपासून केली पाहिजे. बरोबर आहे? आता मराठीमध्ये प्रत्येकाने पुस्तकं काढले हो. आता आपल्याला पहिलं पेज बघायचं, तर तिथं काय आहे? भारताचे संविधान. बरोबर? काय आहे? भारताचे संविधान. भाग 4 क, नागरिकांचे मूलभूत कर्तव्ये. आता विचार करा, आपण कोणत्या देशात राहतो? भारत देशात. बरोबर आहे? आणि आपलं संविधान नेमकं काय? बरोबर? यात हा आपला विषय बघायचा आहे. आणि आपण भारतात राहतो आणि भारतातले आपण कोण आहोत? नागरिक आहोत. कोण आहेत आपण? नागरिक आहोत. आपण सुटरेपाडा गावाचे ग्रामस्थ आहोत. या देशाचे आपण कोण आहोत? नागरिक आहोत. आणि आपले मूलभूत कर्तव्य तरी काय, आपल्याला हे बघायचं. म्हणून तुम्हाला एक सांगतो, आता मूलभूत कर्तव्य प्रत्येक भारतीय नागरिकांचे हे कर्तव्य असेल की त्याने, आता क, प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करावे. आपण कशाचे पालन करावे? संविधानाचे. बरोबर? आता मला सांगा, संविधान म्हणजे नेमकं काय? तर संविधान म्हणजे आपल्यासाठी काय आहे? अमृत आहे. काय आहे आपल्यासाठी? अमृत आहे. कारण किती आपल्यावर अडचण आली, संकट आलं, तर आपण ते अमृतरूपी विचार घेतले आणि त्या अमृताचं जर शस्त्र तयार केलं तर आपल्याला त्या कोणी जरी अन्याय केला असेल तर त्या अन्याय विरुद्ध लढण्याचं एक आपल्याला शक्ती, बरोबर आहे. आपण ते अमृत जर पिलं, विचार म्हणजे संविधानाचे जे विचार आहेत, तर त्या अमृतरूपी संविधान जर आपण आपल्या जीवनामध्ये उतरवले तर आपल्याला ते अमृतरूपी विचार जर असले तर आपण कधी अपयशी ठरणार नाही. आपण अमृत पिलं म्हणजे आपण यशाच्या मार्गावर जाणार आहोत. मग त्या अमृत नेमकं आपल्याला कोणी दिलं, हा मोठा प्रश्न आहे, बरोबर आहे. मग अमृत आपल्याला कोणी दिलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोणी दिलं आपल्याला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, हा मोठा प्रश्न आहे, बरोबर आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या प्रकारे आपण या भारत देशाचे नागरिक आहोत, त्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा या भारत देशाचे काय होते? नागरिक होते, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यातले होते. ज्या प्रकारे आपण गरिबाचे मुलं आहोत, त्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा काय होते? गरिबाचे मुले होते. आपले आई वडील कामाला जातात, शेताला कामाला जातात, शेतामध्ये मजुरी करतात. त्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा अत्यंत गरिबाचे मुलगे होते आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे आई वडील सुद्धा मोलमजुरी करून, कष्ट करून जीवन जगत होते. ज्या प्रकारे आपले आई वडील मोलमजुरी करतात आणि आपल्याला शिक्षणासाठी पाठवतात, बरोबर आहे. पण मित्रांनो, मला एक आनंद वाटतो, ज्या माणसाने आपल्यासाठी एवढं सर्वस्व काही दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी आपल्याला अमृत रूपी संविधान दिलं. एक खंत वाटते की त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उमरटाच्या बाहेर बसावं लागत होतं. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने आपण म्हणतो तर आपला भारत देशातला कोणताही विद्यार्थी ज्या प्रकारे मराठी शाळेमध्ये शिक्षण घेऊ शकतो, तर त्याच प्रकारे इंग्लिश मीडियम मध्ये सुद्धा आपण मोफत शिक्षण घेऊ शकतो. एवढा मोठा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आपल्याला शिष्यवृत्ती दिली. माझ्या आदिवासी बांधवांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळते, तुम्हाला परत मानधन दिलं जातं, 1000 रुपये एका बँकेमध्ये तुम्हाला मिळतात. सर्व विद्यार्थ्यांना मोफत ड्रेस मिळतात, पुस्तकं मिळतात, सर्व काही जर मिळत असेल तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अमृत रूपी संविधान दिल्यामुळे.
बरोबर आहे? म्हणजे बाबासाहेब आंबेडकर उंबरठ्याच्या बाहेर बसून जर अभ्यास करत होते आणि आपल्यासाठी एवढं मोठं काय देऊ शकले, तर आपण त्यांच्या विचाराने, त्यांनी जसा अभ्यास केला तसा आपण अभ्यास करू शकतो का नाही? आपण तर वर्गामध्ये बसतोय. आपला खरा दैवत म्हणजे कोण आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, एकलव्य यांच्या सगळ्यांच्या आणि सावित्रीबाई फुले यांच्या सगळ्यांच्या विचाराने आपण महापुरुषांच्या, सर्व महापुरुषांच्या विचाराने आपण आपल्या पुस्तकातलं ज्ञान आपल्या आत्मसात करायला पाहिजे. आपण शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्यांच्यासारखं त्यांच्या विचाराने आपण सुद्धा चांगला मोठा अधिकारी बनला पाहिजे. आपल्या गावातलं भविष्य आपण आहोत, आपल्या देशाचं भविष्य आपण आहोत. बरोबर आहे की नाही? मग याच्या पुढे आपण अभ्यास कसं करणार आहे? चांगल्या पद्धतीने करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आपल्या देशाचे बॅरिस्टर होऊ शकतात, तर तुम्ही सुद्धा कलेक्टर होऊ शकता ना. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काय दिलं, तर त्यांचं स्वप्न पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य आहे.